नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे महेश्वरीचे वेगवेगळे पॅटर्न्स. तर आमच्याकडे महेश्वरीमध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे. तर भरपूर नवीन काही काही व्हरायटीज आलेल्या आहेत, त्या मी एक एक करून तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण बघणार आहे ते माहेश्वरी रेशम बॉर्डर, तर जे मी घातलेलं आहे आज ते. तर त्यातले मी एक एक कलर तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे तो आहे शेवाळी कलर. बघू शकता तुम्ही, छान असा शेवाळी कलर आहे. ऑल ओव्हर साडी अशी येणार प्लेन. आणि हे जे फॅब्रिक आहे ते आहे कॉटन विथ silk. एक धागा यामध्ये कॉटनचा असतो आणि एक धागा silk चा असतो. तर ही साडी जी आहे तर प्युअर handloom साडी आहे. तर याची बॉर्डर बघू शकता, रेशीम बॉर्डर आहे साडीला, छान अशी बॉर्डर आहे. आणि जी खालची बॉर्डर आहे ती सुद्धा सेम अशीच येणार. तर ऑल ओव्हर साडी अशी येणार. आणि हे जे साडीचं जे फॅब्रिक आहे ते एकदम लाईट वेट आहे. आणि साडीचा जो पदर येणार तो असा येणार. हे बघा, हा साडीचा पदर येणार. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते असं येणार कॉन्ट्रास्टमध्ये. हे साडीचं ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये येणार. साडीची जी प्राइस आहे ती आहे 5200 रुपये. तर तुम्हाला मी साडी घेऊन दाखवते. एकदम लाईट वेट साडी आहे. हे बघा, बघू शकता, हा साडीचा पदर आहे आणि इझी टू कॅरी आहे. तर पुढचा कलर आहे तो आहे छान असा रॉयल ब्लू. ह्यामध्ये सगळे डार्क कलर्स येणार. ह्याला रेशीमची बॉर्डर येणार. आणि हे जे काम आहे हे सगळं हात मागावरच बनलेलं आहे. ऑल ओव्हर प्लेन साडी येणार. हे बघा, आणि साडीचा जो पदर आहे तो असा कॉन्ट्रास्टमध्ये येणार लाइनिंगमध्ये. आणि साडीला ब्लाऊज पीस पण आहे. ब्लाऊज पीस जे आहे ते आहे रेड कलरमध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये. तर साडी फुल येणार 5.5 मीटर आणि एकदम लाईट वेट साडी आहे.
तुम्ही बघू शकता, एकदम छान आणि डिसेंट साडी आहे. तुम्हाला जर जास्त असं भरलेली वगैरे नको असेल तर तुम्ही ही साडी आरामात घेऊ शकता. तर साडीची किंमत आहे 5200. पुढचा आहे तो डार्क कॉफी कलर आहे. किती सुंदर कलर आहे बघू शकता तुम्ही. हे बघा, छान असा कलर आहे साडीचा. कॉन्ट्रास्टमध्ये ऑरेंज आणि रेडमध्ये रेशीम बॉर्डर येणार साडीला. ऑल ओव्हर साडी अशी येणार आणि हा साडीचा जो आहे तो पदर येणार. आणि हे आहे ते ब्लॅकमध्ये याला ब्लाऊज पीस येणार. या साडीला जे ब्लाऊज पीस आहे ते ब्लॅकमध्ये आहे. तर साडीची किंमत आहे 5200 रुपये. तुम्हाला मी घेऊन दाखवते. हे बघा, एकदम छान सिंपल सोबर साडी आहे, एकदम डिसेंट दिसते. याच्यावरती तुम्ही ज्वेलरी सुद्धा मिनिमल घालू शकता. जसं मी आज फक्त एक मंगळसूत्र घातलं तसं तुम्ही आरामात वेअर करू शकता. तर त्यामध्येच जो दुसरा कलर आहे तो हा कलर आहे. हाही कलर सुंदर दिसतो. तर तुम्हाला यातला जर कोणता कलर आवडला असेल किंवा यातली कोणती साडी बुक करायची असेल तर तुम्ही तिथे स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्ही आम्हाला स्क्रीनशॉट सेंड करू शकता. मग तिथे व्हॉट्सअपचा नंबर आमचा स्क्रीनवरती येईल. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.